amravati मधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बच्चू कडू कायम झाले आहे. त्यानंतर त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक मोठे निर्णय घेणार असल्याची घोषणा केली आहे. मात्र यावेळी त्यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल करीत गंभीर आरोप केले आहेत. काय म्हणाले बच्चू कडू, पाहूया सविस्तरमध्ये.
अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बच्चू कडू पुन्हा कायम आहे आणि या अमरावती जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना काय मदत मिळणार आता बँकेकडून? पुन्हा एकदा शेतकऱ्यांची उमेद जागृत झालेली आहे, काय म्हणणार?
नाही, ज्यांनी जे षडयंत्र रचलं होतं ते आता उघडं पडलेलं आहे. शेतकरी, दिव्यांग, मजुरांचा आशीर्वाद आहे, न्यायदेवतेचा न्याय आम्हाला देवतेने न्याय केलेला आहे. आणि मला असं वाटतं का एकंदरीत जो काही दबाव आणि सूड उभारण्याचा जो प्रयत्न झाला तो पुन्हा एकदा हाणून पाडण्याचं आम्हाला यश आलेलं आहे आणि ते खरे तर न्यायदेवतांमुळे आणि आमच्या सगळ्या संचालक मंडळांनी केलेला प्रयास आणि एकंदरीत आम्ही केलेलं काम आमच्या कामी आलेलं
एकूणच ज्या प्रकारे आपण मोजरीमध्ये आंदोलन केलं आणि आंदोलन झाल्यानंतर मग जे आंदोलन संपल्यानंतर नुकतंच हे पाऊल उचलण्यात आलं, कुठेतरी महाभारतामध्ये ज्या प्रकारे अभिमन्यूला घेरण्यासारखं काम केलं ते चक्रव्यूह आपल्यासाठी रचलं गेलं होतं असं वाटतं.
आहे. महाभारतात अभिमन्यूला जे घेरलं होतं ते काही फक्त म्हणजे व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही, इथे त्याच्यापेक्षा उलट आहे. आमच्या विरोधात कोणी आवाजच उठू नये, तलवार गिरवार घेऊन लढणं तर लई दूरची गोष्ट आहे. आवाज जरी कराल तरी तुम्हाला कापल्या जाण, मारल्या जाण, जे जे काय करता येईल ते केल्या जाईल. अशी जी भूमिका राज्य सरकारमधल्या काही लोकांची आहे ते फार चुकीची आहे आणि अशामुळे लोकशाहीचं पतन होणार आहे. आणि मग ही दंडुकशाही कुठल्याही परिसरात कोणी सहन करणार नाही, त्याचे परिणाम दिवसेंदिवस सरकारला भोगावं लागेल.
आपण म्हणतो भाजपाचे स्लीपर सेल आहे, हे सुद्धा कामाला लागलेले आणि हे सुद्धा राजकीय षडयंत्र रचत.
ते आता दोघंही मिळून करतच आहे ना. त्यांना असं वाटते का बच्चू कडूचं मरण पदात आहे, पण त्यांना बच्चू कडूंना अजून त्यांनी ओळखलं नाही. आमचं मरण पदात नाही आहे, हम लढणे वाले लोक आहे.
भाजपची आणि काँग्रेसची छुपी युती होती का असं वाटते काय?
ते काय सांगावं लागते ते तुम्ही शोधून काढायला पाहिजे, आमच्यापेक्षा तुम्ही कॅमेरे नेले पाहिजे तिथं.
एक्कावन्न टक्के बँक नफ्यामध्ये आहे असं पूर्ण माहिती मिळालेली आहे. अजून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी बँकेचे अजून काही प्रस्ताव दिसते की ज्याच्यामुळे आपला शेतकरी, शेतमजूर याला तो खुशाल होणार?
दहा वीस वर्षाचा कार्यकाळ काळ जर पाहिला तर पंधरा ते अठराशे करोड मध्ये आमची बँक ठेवीमध्ये होती, आमच्या ठेवी आहे. आता ते चोवीसशे कोटी झालं, म्हणजे साडेचारशे, दीडशे दीड वर्षात आम्ही साडेचारशे कोटींना वाढ केली. हा दहा वर्षाचा एकंदरीत पूर्ण विषय आणि आता आम्ही केलेला विषय, भांडवल आमचं वाढलेलं आहे, नफा वाढलेला आहे एकोणसाठ कोटीच्या आणि परतावा जर पकडलं पकडला तर तीस कोटी म्हणजे नव्वद कोटीच्या वर आपला ढोबळ नफा जातं. तर मला असं वाटतं तरी पण लोक काही संचालक असा राजकीय पोटी या बँकेला बदनाम करण्याचा प्रयत्न होते, तर ते चुकीचं आहे. संचालकांनी तरी असं करू नये, कारण त्याचा परिणाम जर आर्थिक दृष्ट्या बँकेवर पडला तर त्याचा परिणाम संचालकाला भोगावा लागेल.
आपल्यासोबत होते बच्चू कडू आणि amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आणि शेतकरी हा खुशाल होणार या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या. मी कॅमेरा पर्सन रोहित सोबत Nitesh Killedar, city news, Amravati.
Bachchu Kadu यांनी केलेले हे आरोप आणि त्यानंतर भाजपची काय प्रतिक्रिया येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. amravati जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर कायम झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी ते काय निर्णय घेतात आणि त्यांच्या या आरोपामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण काय बदल होतात यावर आमचे लक्ष असेल. सध्या तरी या विशेष बुलेटिनमध्ये इतकंच. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.